नमस्कार. शिवस्वराज्य प्रतिष्ठान ज्योत आणण्यासाठी विजयदुर्ग येथे पोचलो आहे सकाळी 6:30 वाजता. आता इथं अतिशय सुंदर असं समुद्रकिनारी वातावरण आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर गडकिल्ले आहेत. आता आपण गाडीतून टू व्हीलर खाली घेत आहे. सर्वांच्या मदतीने हळूवार गाडी घ्यायची चालली आहे खाली. तुम्ही बघू शकता किती प्रयत्न करावे लागतात गाडी खाली घ्यायला. आता आपण जाणार आहे भाजीपाला आणायला. अतिशय आता आपण निघालो बीचवर सर्व शिवभक्त घेऊन आंघोळीसाठी. तरी किल्ला बघू शकता तुम्ही, विजयदुर्ग. आता आपण आलोय तिथे शौचालयाची पण सोय आहे, आंघोळीची सोय आहे. सर्व शिवभक्त आता निघालेले आहेत समुद्रकिनारी. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आपले अशोक भोसले पण आहेत, आपले दादा आहेत. इथं मच्छी मार्केट म्हणजे समुद्रातून मच्छी आणलेले असतात, ते इथं 4-4:30ला इथनं घेऊन जातात. आता बीचवर आलेले आपले शिवभक्त बीचवर आता आंघोळीसाठी गेलेले आहेत. अतिशय सुंदर असं वातावरण आणि सर्वांनी शिवजयंतीनिमित्त सर्व शिवभक्त आलेले आहेत. त्यांचं लांजा लांजा गावचे शाळेतील सहल आलेले आहे. मुले मुली सर्व शिक्षक स्टाफ सर्वजण आहेत. आता आपण आलो, नाश्ता नाश्ता तयार केला आहे आता. नाश्त्यानंतर चहाचं नियोजन होईल.
ओके, अगर माझा व्हिडिओ मस्त पैकी.
सर्व शिवभक्त नाश्ता करत आहेत. आता चहाचं नियोजन चाललंय, नियोजन चाललंय. डॉक्टर माई आणि दत्ता बाप्पू.
गणेश आहेत नाश्ता करायला आणि चहा तयार होऊन येणार आहे गणेशसाठी.
चहा झाल्यानंतर सर्वजण गडावर जाणार तयार करतात. सर्व शिवभक्त चहा घेत आहेत. आता चहाचं नियोजन चांगलं झालंय. शिवभक्त चहासाठी तयार झालेले आहेत. विजय कोरे वाटप करत आहेत.